सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, स्वामीसमोर बसून हा एक मंत्र जप कुलस्वामिनीचा करायचा आहे. कोणता आहे तो मंत्र ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. हा जप रोज सकाळी उठल्यावर आपल्याला करायचा आहे. हा जप केल्यानंतर मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काही ना काही समस्या असतातच. त्या समस्या कमी करण्यासाठी आपण काही ना काही प्रयत्न करतच असतो, तरी पण आपल्या हाती आपल्याला यश काही लागत नाही. अशा वेळी अजून काही मार्ग आहेत का याबद्दल आपण विचार करत असतो. काही वेळेस असेही होते की आपण केलेल्या कामाचे फळ आपल्याला मिळणार की नाही, यात विघ्न येणार का, असे प्रश्न आपल्या मनात सतत येत असतात. तसेच आपल्या घरात सतत काही ना काही त्रासदायक गोष्टी घडतच असतात. आपल्या मनाला शांती लाभत नाही. त्याचबरोबर आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी कोणताच मार्ग आपल्याला मिळत नाही. अशा वेळी आपण कुलदैवता म्हणजेच कुलस्वामिनीचा हा मंत्रजप करायचा आहे. या मंत्रामुळे होणाऱ्या सर्व समस्यावर तुम्हाला नक्कीच मार्ग मिळेल. तसेच घरामध्ये शांती नांदू लागेल. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांना माहीत आहे की आपले मन शांत असेल तर आपल्या कामात आपल्याला यश मिळण्यास मदत होईल. हा मंत्रजप आपल्याला रोज सकाळी उठल्यावर करायचा आहे. सकाळी स्नान झाल्यावर कुलस्वामिनीच्या समोर बसून हा एक मंत्रजप आपल्याला करायचा आहे. आपल्याला येणारे अपयश कमी होण्यास मदत होईल. त्याचबरोबर घरातील वादविवाद कमी होऊन सकारात्मक गोष्टीचा प्रवाह तुमच्या बाजूने सुरू होईल. त्याचे चांगले फायदे तुम्हाला मिळण्यास सुरुवात होईल. कुलस्वामिनीचा हा जप करण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. घरीच तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला हा मंत्रजप करायचा आहे. रोज सकाळी स्नान झाल्यावर देवघराच्या समोर कुलस्वामिनीच्या प्रतिमेसमोर किंवा कुलस्वामिनीचा फोटो नसेल तर स्वामींच्या प्रतिमेसमोर बसून हा मंत्रजप आपल्याला करायचा आहे. हा जप कमीत कमी 108 वेळेस करायचा आहे, म्हणजे पूर्ण एक माळ आपल्याला मंत्रजप करायचा आहे. मंत्र असा आहे, ओम सिद्ध कुलस्वामिनी माताय नमः. मंत्र परत एकदा ऐका, ओम सिद्ध कुलस्वामिनी माताय नमः.
हा मंत्र जप खूपच शक्तिशाली कुलस्वामिनीचा हा मंत्र जप आहे. हा जप रोज सकाळी उठल्यावर करायचा आहे. यामुळे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतात आणि तुमचे अडलेले कामे पूर्ण होण्यासाठी नक्कीच मदत होते. आणि हा मंत्रजप कुलस्वामिनी म्हणजेच आपली जी कुलदैवता आहे त्यांचा हा मंत्रजप आहे. आपली कुलदैवता प्रसन्न असेल तर आपले कोणतेही कामे अपूर्ण राहणार नाहीत. आणि एकदा तरी वर्षातून आपल्या कुलस्वामिनीला दर्शनाला जावे, तिचा मान सन्मान करावा, खणा नारळाने ओटी भरावी आणि कुलस्वामिनीचा आशीर्वाद घ्या, म्हणजेच आपले सर्व कामे सुरळीत होतात. आपल्या घरामध्ये रोज कुलस्वामिनीचा हा मंत्रजप करायलाच पाहिजे. कुलस्वामिनीला प्रसन्न करण्याचा आणि तिचा आशीर्वाद मिळवण्याचा सर्वात शक्तिशाली मंत्र आहे. या मंत्राचे कमीत कमी 108 वेळा पठण रोज करा. आपल्या घरावर कुलदैवतेचा आशीर्वाद राहील. कुलदैवतेच्या आशीर्वादाने सर्व काही न मागता मिळेल. रोज सकाळी आणि संध्याकाळी या मंत्राचे पठण नक्की करा. कुलदैवता आणि स्वामी प्रसन्न होतील. कुलस्वामिनीच्या आशीर्वादाने सर्व काही तुम्हाला न मागता मिळेल. स्वामी भक्तांनो, रोज सकाळी आणि संध्याकाळी कुलस्वामिनीचा हा महाशक्तिशाली मंत्र म्हणा. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि तुमची जी कुलस्वामिनी असेल त्या कुलस्वामिनीचे कमेंट बॉक्समध्ये नाव लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.